शहरातील आदर्श आदिवासी सभागृहात आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी शनिवारला दुपारी 1 वाजता गोंदिया जिल्हा मेळाव्याचे आयटकच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी शहरातील दुर्गा चौकातून सर्व कामगार कर्मचाऱ्यांचा विशाल मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे आदर्श आदिवासी सभागृहात सभेत रूपांतर झाले. कामगार, अंगणवाडी, आशा, गटप्रवर्तक, ग्रामपंचायत कर्मचारी, शालेय पोषण आहार संबंधित कर्मचारी, विद्युत कर्मचारी, घर कामगार आदी या मोर्चात उपस्थित होते.
मध्ये आज आयटकच्या जिल्हा अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये अंगणवाडी, आशा, ग्रामपंचायत, शालेय पोषण आहार, विद्युत कामगार यांच्या मागण्यावर निर्णय घेण्यात येतील आंदोलनबद्दल. न दुसरं असं, हे जे काही बदलापूरला जे काही घटना झालेली आहे त्यामध्ये त्या आरोपीला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, हे सुद्धा याच्या अधिवेशनमध्ये एक ठराव होणार आहे. आणि त्याचप्रमाणे असंघटित क्षेत्रातील जे कामगार वर्ग आहे त्यांना किमान वेतन आणि त्यांना पेन्शन हे मुख्य दोन मागण्या आमचा यामध्ये आहेत. आणि त्याचप्रमाणे आता मागे आशांनासुद्धा वेतनवाढची घोषणा केली, अजून दिलेली नाही आहे. अंगणवाडीवाल्यांनासुद्धा वेतनवाढ देण्याबद्दल आता 21 तारखेला आंदोलन मान्य केलं, पण आता त्याचंही काही GR निघालेलं नाही आहे. म्हणजे या सर्व असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या प्रश्नावर आजच्या जिल्हा अधिवेशनमध्ये आम्ही एक निर्णय घेणार आहोत, एक ठराव करणार आहोत. आणि
एकूण 4 कामगार कोड आणलेले आहेत ते रद्द करावं आणि पुराणे जे 29 कायदे आहेत ज्यांनी समाप्त केलं आहे ते भांडवलदारांचे आणि कामगार विरोधी असून भांडवलदारांना, मोठ्या ठेकेदारांना ते पुरस्कृत आहेत आणि त्यांनाही सरकार मदत करत आहे, म्हणून हे सरकारने बंद करावं आणि सर्व सरकारने आपल्या स्तरावरती शासकीय उद्योग म्हणून सुरुवात करावी जे पूर्वी होते, हा एक आपला मुद्दा आहे. आणि दुसरं महागाई आहे, त्यामुळे शिक्षणाचा प्रश्न आहे या क्षेत्रामध्ये. आज जिल्हा परिषदमध्ये जे शाळा आहेत पटसंख्या कमी होत आहे म्हणून शाळे बंद करत आहेत. म्हणजे गरिबाचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुराचे, असंघटित क्षेत्राचे कामगार वर्गाचे घरचे मुलं मुली शिक्षणापासून वंचित होत आहेत. तेव्हा आज जो देशामध्ये जे सुरू होत आहेत हे शिक्षणाविना राहतील आणि मोठे जे कॉन्व्हेंट सुरू आहेत, प्रायव्हेट शाळे सुरू आहेत, त्यांचे कॉलेजेस सुरू आहेत, त्यांना भरभक्कम सरकार मदत देतो आहे, दुसरीकडे शिक्षणाला मोडीत काढत आहे. हा सामान्य जनतेवरती आघात होत आहे, याचा आम्ही विरोध या संदर्भामध्ये आज आपण या चर्चा करून त्या पुढच्या आंदोलनाचा ठराव घेणार आहोत.